नागपूरमधील तब्बल पाचशे ऐंशी शिक्षकांच्या भरती घोटाळ्यामुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. नागपूर जिल्ह्यात खासगी प्राथमिक शाळांमध्ये पाचशे ऐंशी शिक्षकांची बोगस पद्धतीनं नियुक्ती करण्यात आल्याचा प्रकार उजेडात आला आहे. सोबतच या बोगस नियुक्ती आणि वेतनापोटी सरकारी तिजोरीला कोट्यवधींचा चुना लावण्यात आल्याचं समोर आलं असून खुद्द शिक्षण विभागाने हे त्यांच्या एका आदेशात मान्य केलं आहे. शिक्षण घोटाळ्याचं हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. नागपूर बोगस शिक्षकांच्या वेतनापोटी सरकारच्या तिजोरीला कोट्यवधी रुपयांचा चुना लावण्यात आला आहे. हे शिक्षण विभागाच्या एका आदेशात मान्य करण्यात आले आहे. नागपूर जिल्ह्यात खासगी प्राथमिक शाळांमध्ये बोगस शिक्षकांची भरती केल्याच्या तक्रारीनंतर काही दिवसांपूर्वी नागपूर जिल्हा परिषदेचे वेतन अधीक्षक निलेश वाघमारे यांना शिक्षण विभागाकडून विशेष आदेश काढत निलंबित करण्यात आले होते. त्यांच्या निलंबनासंदर्भात जे आदेश काढले गेले त्यात नागपूर जिल्ह्यामध्ये दोन हजार एकोणावीस पासून पाचशे ऐंशी प्राथमिक शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी नियमबाह्य पद्धतीने नियुक्त करण्यात आले. तसेच त्यांच्या नियुक्तीला नियमबाह्य पद्धतीने मान्यता देऊन वेतन काढण्यासाठी आवश्यक असलेले शालार्थ I D सुद्धा नियमबाह्य पद्धतीने प्रदान करण्यात आले. त्यामुळे बोगस शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अनेक वर्ष नियमबाह्य पद्धतीने वेतन देऊन शासकीय तिजोरीला मोठं नुकसान पोहोचवल्याचे आदेश स्पष्ट नमूद करण्यात आले आहेत. दोन हजार एकोणावीस ते बावीस दरम्यान नागपूर जिल्ह्यात झालेल्या शिक्षकांच्या बहुतांश नियुक्त्या बेकायदेशीर पद्धतीनं कुठल्याही मान्यतेशिवाय करण्यात आल्या. त्यापैकी बहुतांश शिक्षकांचं अस्तित्व फक्त कागदावरच असून त्यांच्या नावाने वेतन उचललं जात असल्याचा प्रकार समोर आला आहे. राज्यात दोन हजार बारा पासून शिक्षक भरती बंद आहे. सत्ता बदलून चेहरे नवे आले, पण घोटाळ्याचे धागेदोरे जुनेच राहिले असे दिसत आहे. आता पाचशे ऐंशी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या रद्द होतात का, त्यांच्याकडून त्यांना प्राप्त झालेला पगार वसूल केला जाणार का, हे लवकरच कळेल. नागपूरसह राज्यभरात झालेल्या बोगस शिक्षक भरतीचा सरकार सखोल चौकशी करणार का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.